हॅलो फ्रेंड्स, कशा आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त आहे, एकदम मजेत आहे. आता जी तयारी करून जे तुम्हाला दिसत आहे ना, तर मी काही व्हिडिओ वगैरे अपलोड केले होते तयारी वगैरे करून. आणि आता करत आहे किचन साफ. बघा कसं ओट्यावर वगैरे पसारा होता, सगळं साफसूफ करत आहे घरात पूर्ण. जेव्हा आपण सकाळी दहा वाजता माझे कामं होते, म्हणजे स्वयंपाक वगैरे करून, तरीही सुद्धा आपल्या घरी खूप सारे कामं पडूनच राहतात. तर मी माझे केले आहे. मग आता बाकी आहे भाजीवाला आणून तयार आहे, दाखवते तुम्हाला. खूप सारा म्हणजे कसं आहे ना, मी हप्त्यातून एकदा आणते भाजी वगैरे हे सगळं. तर बघा सगळंच आणून कसं तयार आहे. आता मला सगळं हे साफसूफ आहे, तुरीचे दाणे आहे. उद्या मी छानपैकी बनवीन याचे छोले वांगे तुरीचे दाण्याचे आणि वांगे वगैरे टाकून. चला तर आता माझे कामं वगैरे सगळे निपटलेले आहे. मी पटकन धुते आता, कपडे बाकी आहे, कपडे धुवून टाकते आणि नंतर मग दोन अडीच वाजता अजून मला रील वगैरे अपलोड करायची आहे. भेटते तुम्हाला मी थोड्याच वेळात. हॅलो फ्रेंड्स, आता वाजले आहे संध्याकाळचे सात आणि मी करत आहे आता स्वयंपाक. बघा फणसाची भाजी फोडणी देऊन झालेली आहे. आज होता माझा उपवास आणि आता टाकायचं आहे आपल्याला छानपैकी जे आपण उकडलेलं होतं फणस त्याचं पाणी. बघू शकता. जेवढं होतं तेवढं त्यामध्ये टाकून दिलं आणि छानपैकी ते आता दहा मिनटं ठेवते, तोपर्यंत एक उकळी येईपर्यंत तोपर्यंत मी माझ्या पोळ्या वगैरे करून घेते. आजचा दिवस असाच गेला अगं, असाच म्हणजे दिवसभर नुसता आराम करण्यात गेला. काही होते जे आपल्याला माझे जे तुरीच्या शेंगा, वाटाण्याचे शेंगा आणि सांबार वगैरे ते मी निवडून ठेवला. तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? तर बघा आता वाजले आहे संध्याकाळ, तर माझं जेवण वगैरे बिलकुल झालेलं आहे. मग्गानी माझं बनवली होती मी छानपैकी फणसची भाजी आणि पोळ्या भात आणि जेवण वगैरे करून आता काही वेळपर्यंत लाईव्ह होती आणि आता करते माझा व्हिडिओ ब्लॉग वगैरे जे आहे ते एडिट करते. काही शॉर्ट व्हिडिओ आहे ते अपलोड करायचे ते सुद्धा करते. आणि बघा माहिती आहे का कसं होते ना, बघा हे काही म्हणजे यूट्यूबवर येणं, बोलणं, लाईव्ह जाणं आणि सोबतच व्हिडिओ वगैरे बनवणं, बघा जेवढं काही आपल्याला येतं ना, जेवढे आपल्याला चांगले लोकंसुद्धा असतात, चांगले लोकंसुद्धा आपल्याला काही सपोर्ट करत असतात, पण त्याचसोबत ना काही वाईट लोकं असतात जे आपल्याला निगेटिव्ह म्हणजे बघा असं काही पण असं कमेंट करतात. बघा आतापर्यंत तर मला आले नाही म्हणा, कधीच नाही आले, पण मी दुसऱ्यांचं जेव्हा बघते तर मला विचार येते कधी आपल्यासोबत हे होणार आहे. आपणसुद्धा एक यूट्यूब चालू केलेला आहे, आपला चॅनल चालू केलेला आहे आणि सबस्क्रायबरसुद्धा वाढत आहे, तर ही भीती आपल्यालासुद्धा वाटते, मलासुद्धा वाटत आहे. आता आतापर्यंत नाही वाटलं, पण आता नक्कीच असं वाटत आहे की कोणीतरी काही वाईट कमेंट करेन, कोणीतरी काही बोलेन, पण चला असू द्या. आपण काही जे काही आपले यूट्यूबर बनलेले आहे त्यांच्यापासून एक गोष्ट तर शिकलो आहे हो, म्हणजे जे आपण आता व्हिडिओ बघते, मी रोज व्हिडिओ बघते, तर त्यांच्यापासून एक गोष्ट नक्की शिकले की काही लोकं वाईट येतात, काही लोकं आपल्याला सपोर्ट करणारे येतात. तर आपण वाईटाकडे लक्ष न देऊन चांगल्या लोकांकडे लक्ष देऊन जे आपल्याला सपोर्ट करतात त्यांच्याकडे लक्ष देऊन जर काम केलं तर नक्कीच आपलं मन दुखणार नाही आणि आपलं लक्ष पण त्या व्यक्तीकडे जाणार नाही जे आपल्याला वाईट कमेंट करते. ठीक आहे, म्हणून एकच आहे, आपण यूट्यूब जेव्हा काम करतो या कोणत्याही सोशल मीडियावर काम करतो तर एक टेन्शन नक्की राहते की आता काहीतरी कोणी काहीतरी कमेंट करेन, आपलं मन दुखणार आहे. आणि खरंच जर कोणी काही बोललं सोशल मीडियावर तर खरंच खूप वाईट वाटते, पण सोबतच चांगलेसुद्धा कमेंट असते, मग ते पाहिल्यानं आपल्याला खुशीसुद्धा खूप मिळते. तर मी एकच म्हणणार की इग्नोर करा तशा कमेंटला, जे कोणी तुम्हाला वाईट कमेंट करत असेल त्यांना इग्नोर करा आणि चांगले जे कोणी कमेंट करते त्यांच्याकडे लक्ष देऊन पुन्हा काम करा. पूर्ण एक छानपैकी मूड आपलं तयार करून छानपैकी व्हिडिओ तयार करा आणि तेच त्यांच्याकडे लक्ष देऊन आपण आपलं काम कंटिन्यू करा. वाईटाकडे लक्ष दिलं तर आपलं मन तिथेच गुंतवून राहणार आणि आपले काम करायची सुद्धा इच्छा होणार नाही. म्हणून जे कोणी वाईट कमेंट करते त्यांच्यासाठी thank you असं नेहमी सांगायचं, पण त्यांना उत्तर पलटून कधीच द्यायचं नाही. कारण त्यांना जेव्हा आपण उत्तर देतो त्यांना काय वाटते की नाही चला आपल्याला रिप्लाय आला, पुन्हा एकदा आपण त्यांच्याशी बोलू, त्यांना वाईट रिप्लाय करू. म्हणून एक लक्षात ठेवायचं की त्यांना रिप्लाय कधीच द्यायचं नाही. अरे जसं आपण दुधातून काळी माशी फेकतो ना तसंच त्या प्रकारे त्यांना आप असं समजायचं की त्यांनी आपल्याला काही कमेंट केलाच नाही. त्याचा फरक बिलकुल आपल्या जीवनावर या आपल्या स्वतःचे जे आपण काम करतो त्याच्यावर बिलकुल नाही होऊ द्यायचा. मी हेच ठरवलं आणि तुम्हालाही तेच सांगते की हे नक्की करा. चला तर आजचा ब्लॉग आहे इथेच एंड करतो आणि आता मला व्हिडिओसुद्धा एडिटिंग करायची आहे, काही रीलसुद्धा बनवायचे आहे, तर हा ब्लॉग इथे एंड करतो आणि उद्या भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ओके, टाटा, बाय बाय. तोपर्यंत तुमची पण काळजी घ्या आणि तुमच्या फॅमिलीची सुद्धा काळजी घ्या. चला तर ओके, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.